अलका मावशी, जेवण झालं का? लाईक केलं मी. आठ लाईक देणार होती तू मला. आठ लाईक देणार होती तू मला. तुझं झालं का जेवण? अव माय, मिनीले सिल्वर प्ले बटन आलं ना हो माय. तू निरा सगळ्याच्या लाईव्हले जातं का हो? येणार आहे मिकी बी आता आपल्या लाईव्हले आठ वाजता. सगळेजण आठ वाजता येणार आहे म्हटले. प्ले बटन भेटू दे बाई, काही भेटू दे तिकडे. आता लगेच नाही नाही इंगळे मामी आली तर एक पण लाईक राहणार नाही. <laughs> इंगळे इंगळे मामीचा भेवस आहे. इंगळे मामीचा भेवस आहे ना. तेल लावलं बाई डोक्याले. राहू दे तिकडे, कितीक दिवस लावा नाही, दोन तीन दिवस लावलं नाही का डोक्याला तेल का वत्सर होती. लिप बाम लावलाच नाही, लावू का हो लिप बाम? अव माय, मिनी पण येणार आहे का हो? हे पाय, मी मिकी येणार आहे. मी मिनी नको म्हण. हो माय, बेला शेंडीचा फोटो लावला आहे. बेला शेंडीचा हो माय. <laughs> आणि का हो पोराचा फोटो कशाला लावला हो? हे चबरे, मा पोराचा कमेंटले काऊन फोटो लावला ते लेकरूच्या वाल्या? आणि तू सगळ्या व्हिडिओले काऊन लाईक कमेंट करत नाही? चबरे तोंडाचे. आठ वाजता येणार आहे, तिनं आताच घ्यायला लावली लाईव्ह. थांब, लिप बाम लावू दे जरासा. कुठं गेला तो बी काय माहित. बस झालं नको. लयच लाल होते माय, जरासं लावलं तर. पावडर बिवडर नाही लावत. कोणी मुलाचा फोटो लावला बाई? तोच लावला ना घुबडे, तूच तर लावला, तूच लावला तू.
नाक दुखते ना. आता बसला बाई, बाय शीन बसला बाई. अव माय, मी नाही लावला तो फोटो, रत्ना भोकाडीनं लावला बाई. तूच रत्ना होय. बरं, मा गोऱ्याच्या मानानं माय दात पिवळे आहे काय? अव माय, तू मिनीच्या लाईव्हला गेली होती का? मी नाही गेली. ते आली मा लाईव्हले तरच जाईन मी तिच्या लाईव्हले, नाही तर जात नाही मी. ते आली तर ला जाईन, नाही तर नाही जात. ब्ल्यू द्या म्हणते सगळेजण, त्याचे मॅसेजेस शो नाही होऊ राहिले. ते लय दुस दुसऱ्या देशातले होत ना होते, म्हणून त्याचे मेसेज डिले नाही होऊन राहिले, शो नाही होऊ राहिले, म्हणून ते लाईक कमेंट करून नाही राहिले व्हिडिओले. आणि याले आतापर्यंत झालं त्याचं नाताच नाही होत. मा पोराचा फोटो लावला ना माहित आहे भोकाडीनं, तूच होस ना ते बी. जेवण केलं बाई. रत्नाबाईने तुझ्या मुलाचा फोटो कुठून आणला? काय माहीत कुठून आणला, तर त्याच्यातूनच घेतला तो कमेंटमधून. म्हणून तर माय पोरग करत नाही कमेंट. किती कमेंटा करत होतं पोरग माय, हे करतच नाही आता. माय फोटो लावला म्हणे आई म्हणे. मले दाखव ना माय फोटो. दाखवू का तुले मजा? कायले पाहिजे तुले फोटो? पाहिजे लोक आले आणि गेले. मले सांग तू, मी पांढरी आव तर माय दात पिवळे आहेत का? हो माय, कोणत्या कमेंटमध्ये आहे सांग, मले बघायचं आहे. हो, आणि लावजो आणखीन, मी नाही सांगत, जाऊ दे, तू लावशील. सबऱ्या तोंडाच्या हो. ते रत्नाबाई झाली, तू झाली, आणखीन ते विमलबाई कुठं गेली? आणि ते सन सुनता सदाफळे कुठे गेली? सुनीताबाई सदाफळे कुठे गेली? विमलबाई कुठं गेली? आणि माही कुठं गेली? ज्योती निकम कुठं गेली? भोकाड्या वानाच्या कुठं गेल्या काय सांगा, कोणीच नाही येऊन राहिलं. दोघ जण आहे, कोण आहे तर. नाही व माय, दात तर खूप पांढरे शुभ्र आहे बाई. राज काय हो माय सरजू, सरजू मेरा नातू आ गया है. मेरे सरजू ने अभी बैलेंस डाला है. सरजू, तूने एक ही वीडियो को लाइक कमेंट किया रे.
बापरे, या नसतं ताप येऊन राहिली. ए second like, second like, third like नाही के रे तेरा. अव माय, सगळ्या बाया मरून पडल्या बाई. कुठं व माय, <laughs> कुठं मरून पाडत होते आईले माय, येऊनच राहिल्या नाही बाई. लाईवले नाही येऊन राहिले ना, ना व्हिडिओले लाईक कमेंट करू राहिले. काय करावं काय माहीत माय. तोही काही येते काय माहीत. ए सरजू, कमेंट कर रे सरजू. लाईक डन मावशी. तुझं हे नाही होत का का मॅसेज हे का बाई? तुझी तर हे आली, अं, काय म्हणतात, कमेंट. कमेंट आली की तुझी आशू. ती वर्षा म्हणत होती, वर्षा म्हणत होती माझी बहीण आहे म्हणे आशू, आणि तिची कमेंट होत नाही म्हणे, ते लाईक देते म्हणे फक्त. अं, सुनीता बडे बाई, ते जाऊ दे. बेला शेंडेचा फोटो कसा आहे बाई? लय चांगला आहे. कधी दिसते कमेंट, कधी दिसत ना. मग तुला म्हणतो ना मी, तुला तर म्हणते मी घे म्हणून ब्ल्यू. देऊ का तुला ब्ल्यू आशू? ब्ल्यू देऊ का तुला ब्ल्यू? बाई, हे पोरग चाललं गेलं बाई लगेच एक कमेंट केली ना. आला आणि बिचारा. नको ब्ल्यू का? कमेंट होत नाही म्हणत ना व्हिडिओला. व्हिडिओ लय राहिले व माय आशू. आजचे व्हिडिओ लय राहिले व, दोन तीन व्हिडिओलेच केलं तू बाई. का बरं तू ब्ल्यू का बरं नाही म्हणत? ब्ल्यू का बरं नाही म्हणत? बोलावं करव. आशू ताई हाय. आशूला मग आठ लाईक दिले सोनियानं. काही ना दिले हो माय रत्नाबाईने. जेवण झालं का आशूताई? जेवण होते का तिचं? जेवण नाही करत ती लवकर. तिले विचारायला नाही पुरत. आशू. सुनीता ताई, स्वयंपाक झाला का तुमचा? सुनीताचं निरा मागच लागते माया. ते आ- आता बायका येणार आहेत त्या आठ वाजता अं, राखी दिदीच्या इकडल्या. काय माहिती येतात का नाही. तर म्हणे ब्ल्यू द्या म्हणे बाई, मॅ मॅसेज शो नाही हो रे म्हणे. अलका सिस्टर, सुनीता सदाळ, हो आशुताई, इडली ढोसे केले. इले पाय भलत्याच टायमाले इडली ढोसे या खायला बाई. भलत्याच टायमाले इडली ढोसे करते हे. इले काही टाईम नाही, नाश्त्याले असतात तर. सुनीता ताई, इडली डोसा मला लय आवडते, द्या पाठवून तिला मग. तिच्या तोंडाले चव तरी येईन आशूच्या. आशू, प्रगती न आज एका बी लाईव्हले आली नाही, एका बी व्हिडिओले लाईक कमेंट केलं नाही तिनं. काय झालं काय माहीत बाई तिले, प्रगतीले आलीच नाही ना, फोन नाही केला तिनं. नाही तर दोन तीन फोन असतात दिवसातून, आणि तुझा फोन तर आहे व तिच्याजवळ, आणि तू म्हणते नाही येते येते. कधी येते काय येत नाही. राग आला तिले वाटते ब्ल्यू काढला म्हणून. काय ब्ल्यू पाहिजे? कमेंट होतात, सगळं होते, कशाले ब्ल्यू पाहिजे तर? गौतम जाधव, सर्वप्रथम मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा, कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम मावशी साहेब. जेवण झालं का? पाच number like done, thank you Gautam दादा, जय भीम. अव माय अलका मावशी, सकाळी प्रगती ताई आली होती माय. आशुताई सप्रेम नमस्कार, जेवण झाले का बाई? गौतम दादा, खूप खूप धन्यवाद बापा तुमचा. पाच नंबर लाईक डन आलोच नाही ना हो. ओ गौतम जाधव, गौतम जाधव, पाच नंबर लाईक आलं नाही हो तुमचं. जेवले काय? नाही झालं जेवण गौतम दादा. आशूचं जेवण होत नाही लवकर. माझं झालं जेवण सहा वाजताच. भूक लागते मग दहा वाजता. भूक लागली की दहा वाजता खातो आणि झोपून राहतो. असं आहे आपलं काम. गौतम दादा, करा लवकर लवकर कमेंट. लाईक आलं नाही तुमचं, कुकडे केलं तर लाईक. अहो माय पाच नंबर आलोच नाही बाई. हो ना, गौतम दादा निरा शिकवते आपल्याले प्रगती सारखा. प्रगती शिकवते, केलं केलं म्हणते लाईक आणि केलंच नाही. होय, माझे जेवण झाले. मी कमेंट करण्याच्या अगोदरच लाईक करत असतो. अहो पण आलं नाही ना गौतम भाऊ. गौतम जाधव, माझ्या मुलीचं नाव आडनाव पण जाधव आहे. जाधव, दोन्ही पाय धरून पादव अशी म्हणतो मा नातीले मी. गौतम दादा, जेवण झालं का तुमचं? नाही आलं लाईक, खरंच नाही आलं, शपथ. डबल टच करून करा. अं, आमच्या बेला शेंडेची शपथ, लाईक आलोच नाही. हो ना गौतम दादा, खोटंच बोलतात बाई, मी काही खोटं बोलत नाही. डबल टच करून करा, आलं नाही लाईक आता.
आधीच मा मा माझ्या यातनी माय आशू गेली का व? काऊन व माय आशू काऊन गेली बाई? आशू आशू काऊन गेली? सुनीता गौतम दादा होय का? हो. नाही हो, मी कशाला शिकू, तुम्ही शिकवता आम्हाले, तुम्हीच शिकवता आम्हाले, लय लय शिकवता गौतम दादा तुम्ही आम्हाले, खरंच शपथ शिकवता तुम्ही बापा. नाही आलं पाचवं लाईक. ए बापा इंगळे मामी तुले हारला माय, तू कायले टकले देत व माय? लाईक देऊ का तुला? लाईक दे पण काढू नको. संदीप हाय, कोणता संदीप होय बापा हा? अं, संदीप लाईक कर, कोणता हायवाला होय तर बापा. अन कर व मामी लाईक. अहो माय इंगळे मामी आल्या बाई, आता काय खरं नाही मावशी तुझं बाई. नाही हो माय, माय इंगळे बाई चांगली आहे व माय. आता तू पण लाईक then, ते पण लाईक देतील. गौतम दादा लाईक द्या बरं बा. गौतम दादा जय भीम. सगळे ताई क्रांतिकारी जय भीम. इंगळे ताई, ओ my Ingale ताई होय का? गौतम दादा कसं हो लाईक नाही ते पा, चार नंबरचं लाईक गायब झालं. तुम्ही बापा येतच नका जात जाऊ, माय डोकं लय मॅड होते इंगळे मामी, उलट गायब होऊन राहिलं माय. द्या गड्या ओ गौतम दादा घ्या द्या बरं. ओ माय आठ लाईक देईल मी. हो तू नंतर दे बाई. हा इंगळे मामीची मला लय भीती वाटते. हिनं घेतलं हो माय आल्या बरोबर चौथं लाईक. सांग काय करू मी? बरं मी आता लाईक काढलं पा पा बरं. हो ना लाईक काढलं ना, मग पाचव्या नंबरचं कसं काय म्हटलं? मग पाचव्या नंबरचं कसं काय म्हटलं? गौतम दादा नका खोटे बोलत जाऊ. आपल्याला बाबासाहेबांना खोटं बोलायचं नाही शिकवलं हो. सत्य इमानानं वागायचं, सत्य इमानानं राहायचं, एक निष्ठेनं राहायचं, एक निष्ठा करून राहायचं. असं नका करू हो गौतम दादा. हे काय वय आता तीन नंबरचं कोण घेतलं? तुम्ही जा बरं गौतम दादा आणि मामी चालले जा तुम्ही, नका नकाच माझ्या लाईव्हला येत नका जात जाऊ. उग माय डोकं खाली खराब होते खरंच हो गौतम दादा. इंगळे मामी लय लबाड बोलू नका, लाईक चोरत आहे बाई, लयच लबाड बोलते बाई. मा तर लय जीवावर येऊन राहिलं बापा. दोन लाईक ठेवले त्यानं चार याच्यातून, स्वतः तर दिलेच नाही त्यानं दोघांना बी. पण लोकांचे चोरू नका रे, लय हाय लागीन माझी खरंच. पंधरा मिनिटं झाले माया लाईवले, पंधरा मिनिटात पाच झाले होते.
इंगळे मामी, संदीप लवकर दे ना. कोणता संदीप होस तर काय माहीत तू. माझ्या संदीप तर चालला गेला निघून. येत नाही संदीप माझा. मला वर क्लीन वरती पाच नंबर दिसत होतं म्हणून मी पाच नंबर म्हटले होते. नाही गौतम दादा, शक्यच नाही. कारण माझ्या लाईव्हला कमी लोक राहतात हो, मला लक्ष राहते. तुमच्या इकडे दिसत असेल पाच, पण माझ्या इकडे चार होते ना. संदीप सगळेच माझ्या मागे लागले, मागे का लागली? लागत तुझ्या मागं. आता पहिला पायजा. मी तीन नंबर लाईक करतोय करतोय. ते झालंय, पहिलेच झालं होतं. चार नंबर लाईक करा तुम्ही. मावशी तुझ्या ढुंगणाला खास सुटली आका? माय नाही सुटली. सरका बोल. मला आवडत नाही इंगळे इंगळे मामी असं दररोज दररोज तमाशा करणं मला नाही आवडत. नको येत जाऊ इंगळे मामी तू खरं माझ्या लाईव्हला. चल दे लवकर दहा लाईक लवकर. आता तीन लाईक झाले, आता चार चार नंबर लाईक केलं आहे बघा. इंगळे मामी आहे ना, माय लय डोकं खाते बाई, काय करू मी. ब्लॉक बी करा वाटत नाही मला तिला. लाईक केलं बरं का चार नंबर. हो आलं. अहो माय, चांगला मूड खराब करू नको, ब्लॉक कर त्यांना यांना. ब्लॉक नाही करत बाई मी, राहू दे. इंगळे मामी तशीच करते, गंमत करते आणि देते बिचारी, राहू दे. दहा लाईक देतो मावशी. दे बापा, पण घेऊ नको बाई. दे पण घेऊ नको बापा, तुले सांगतो मी. आणि तू चालला जाय, मले बोलावू नको आता शिक कोणाच्या लाईवले. आणि घेतो घेतो लाईक म्हणून तो जर हे केलं अन चाल लाईवले कोणाच्याही. मी एक घंटा येत नाही कोणाच्याच लाईवले आता. आणि मी काही डबल लाईव्ह घेत नसतो. आणि लाईव्ह लाईक काही घेऊ नको.
आधीच मला एकुलता एकच पोरगा आहे. एक तर तो कुणाल पण येऊन नाही राहिला, माहित आहे का? कुणाला लाईकही नाही देऊ राहिला ना, व्हिडिओला लाईक कमेंट करून नाही राहिला. मी पाहतो एका परी त्याले. आशूच्या लाईवले आलता मगाशी, हिच्या लाईवले आलता, पल्लवीच्या. गौतम दादा असं सपोर्टिंग करा, सपोर्टिंगच करा बापा. इंगळे मामी राहते राहते सबनच घेऊन घेते ना माय लाई. मोठा हिचा मले घोर झाला बाई माझीवाली. गौतम दादा खरंच ना. गौतम जाधव, इंगळे मामीची लय भीती वाटत आहे मला. The first album your brought or around, try it sticker. Like घेऊ का गौतम भाऊ? घ्या घ्या लाईक घ्या सगळे वापस. चला सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा वा, thank you thank you Gautam दादा, एवढा मला टाईम दिल्याबद्दल धन्यवाद. आता जाऊ नका एक घंटा गौतम दादा. बाई उशी लईच झाली का हो? मान दुखत आहे. बाई मावशी आपले जुने सबस्क्रायबर चालले गेले बाई, काय करावं या लोकांना. बाई लाईक आले का मावशी? हो माय मावशी, जय भीम. कोण्या गावचा वस रे बापा संदीप तू? कोण्या गावचा वस? दे ना बापा लाईक. कधी देता लाईक तू? सगळ्यांना लाईक दिले. सुनीताले मागीन मी मागून. मामी संदीप भाऊ, मी कधीही लाईक वापस घेत नसतो. नाही का? एकनिष्ठेने वागता तुम्ही बाबासाहेबासारखे गौतम दादा. आता इंगळे मामी तर वागून राहिली बापा, काय सांगावं आता इंगळे मामीच्या काय येते ते. संदीप बाळा लाईक कर, सांग बापा मामी. ओके मामी. बाई हा संदीप नागपूरचा नाही माय, तो नय, तो संदीप नय, तो संदीप वेगळाच बोलते, ह्या काहीच बोलून नाही राहिला. तो संदीप आजी आजीच करते, डार्लिंग डार्लिंग करते.
हा संदीप डुप्लिकेट वय. संदीप भाऊ, मी यासाठी वापिस घेतला होता की लाईक केलं की नाही हे समजायला पाहिजे, त्यासाठी वापिस घेतला होता. हो गौतम दादा, हो हो बरोबर आहे. सुनीताताई, अहो माय योगिता गेली, माई गेली, ज्योती गेली, विमल गेली, सानिया गेली, आदिवासी पारू आजी गेली, सगळेच गेले बाई, सोडून गेले. नाही तर तुम्हाला काही शंका आहे का? नाही नाही, काही शंका नाही हो बाबा. गौतम दादा, मला आज पन्नास लाईक द्या रे बापा एखाद्या दिवशी तरी. शपथ, मला पन्नास लाईक द्या एक घंट्यापर्यंत. अरे मला जन्मात नाही झाले रे बापा पन्नास लाईक. खरंच गौतम दादा, मला अजून पन्ना अजूनपर्यंत पन्नास लाईक नाही झाले. व्हिडिओले झाले मात्र. बाबासाहेबाचे व्हिडिओ केले ना तर त्याला लाईक झाले. गौतम बुद्धाचे बाबासाहेबाचे केले तर पन्नासच्या वरी गेले, दीडशे दोनशे. पण लाईव्हला कधी आले नाही हो. गौतम दादा गेले काय? ओ my, सगळेच गेले काय हो बाई? नाहीतर तुम्हाला शंका. अव माय, मिनी गेली, राखी बहीण गेली. कुठं लाईक आले काय? कुणाला दिली का? कोणती लाईक दिली कुणाल तू? पाच. कुणाल पाच लाईक दिली का? आणि आज व्हिडिओला लाईक कमेंट का नाही केली बाळा तू? तुझी लाईक कमेंट पहिल्यांदाच असते, मला लय आशा आहे तुझी. कुणाल, सगळ्या व्हिडिओला लाईक कमेंट कर. गौतम दादा, तुम्ही पण करा बाप्पा. चला तर बाय, मी जातो. Okay bye. धम्मरात्री भवंतु सब मंगलम. अ थांबा ना गौतम दादा, असे का करता? प्रगतीच्या लाईवले दोन तीन घंटे थांबता आणि मा लाईवले थांबत नाही का हो गौतम दादा? काय केलं मी सांगा ना गौतम दादा. हो कर कुणाल, थांब, इमोजी पाठव मला दहा पंधरा अगोदर. अव माय, मी पण आठ लाईक देऊन देती ग. दे माय, देऊन दे तू पण. द्या रे बापा मला पन्नास लाईक एखाद्या दिवशी तरी. माय मन शांत करा रे. पन्नास लाईक भेटल्यावर किती यूज भेटतील काय माहित रे देवा. अव कुणाल, कुणाल, पंधरा वीस दे. तू सकाळपासून आला नाही कुणाल. इमोजी पाठव इमोजी, आणि नंतर कर व्हिडिओला लाईक कमेंट. तुला बरं वाटते का मला सांग अगोदर. थंडी वाजून ताप गेला का तुझा?
आमच्या काय घरात ठेवले पन्नास लाईक. <laughs> इंगळे मामी तुमच्या घरातच आहे व. तुमच्या घरातच आहेत पन्नास लाईक. प्रदीप प्र प्र प्रदीप प्रगती काय काय नावानं येता माय, आजीच्या नावानं येता माय मामी, कोणत्या कोणत्या नावानं येता माय. माय हा कायले आला हो बाई, याले तर ब्लॉक केलं होतं ना माय मी. आला बाई या टकले घेऊन. चल दे रे लवकर लाईक दे रे टकले. माय नाव बदल रे बा, मी करीन मग कालच्या सारखी. आई ब्लॉक केलं होतं ना, कसं काय आलं बरं? दुसरी I D घेऊन आलं वाटते बाई. उलट मी आज माझ्या लाईव्ह मिस केला आहे. कोणाचा कोणाचा लाईव्ह मिस केला आहे तुम्ही गौतम दादा बोला. द्या द्या इमोजी पाठवा बाबा, भेटू द्या मला. आजच्या दिवस तरी यूज भेटू द्या. उद्या मरतो की राहतो गौतम दादा मी काय माहित, काय पता नाही माया मराचा. गौतम दादा आई तुझे चॅनल मी हँग करेला लॅपटॉपमध्ये. हँग करेला काय तर धड बोलता येत नाही. तू करून तर बघ फक्त हँग, मग बघ तुझी मजा. कायचा हँग व्हायचं. तुझ्या नावाचा रिपोर्टच देतो मी. तुझ्या नावाचा रिपोर्टच देणार आहो मी. ओ my like आले का? किती गेले तो आहो माय लाईक किती आले व? ओ my करवायला आला ओ my. लॅपटॉपमध्ये मराठी टायपिंग होऊन नाही राहिली. मग काय इंग्लिशमध्ये कर ना, इंग्लिशमध्ये कर दे मग. त्या लॅपटॉपमध्ये लय लाईक होतात दे. लय आयडिया शंभर काढल्या म्हणतो ना तू. नाही हो तसं कशाला म्हणायचे. नाही ना गौतम दादा माय खरं नाही ना काही. मला दुसरा अटॅक येणार ना आता. दुसरा अटॅक येणार आहे गौतम दादा खरंच. फक्त मला एक पगार पाहू द्या याचा लाईव्हचा, आपल्या यूट्यूबचा. बस लवकर न्याव मला. नवीन सालात जाणार आहो मी वर. माझा मित्र हँकर आहे ऑफिसमध्ये आहे तो माझ्या संग. बरं बरं चालते. आठ लाईक दिले व माय मावशी, मी मोजून घे. बरं माय आता काय मोजू मी, पहिले किती होते काय जर मला माहितीही नाही. माय डोकंच मॅड होते बाई, काय करू तर.
आ या बोटाचं नख निघालं ना तर बोटही दुखू राहिलं. एका मांग एक चालू आहे मा मांग दुखणं. आशू कुठे गेली होती आशू तू? ए आशू, ते पा ते पा चोवीसावं नेलं का नाही कोणा तर काढलं. आशू आली नाही तर ने काढलं कोणतरी. बाई अजून पंचवीस लाईक पाहिजे होते बाय. बाई दे ना मग. हाय हो मावशी मी, का बरं नाही? बघ ना बिचारे, देते बाई कोणतरी देऊन राहिलं वाटतं काय. अव माय खाली करून राहिलं सगळं. पाय व बाई, पाय व माय. अनु आशू नवीन आली तुझ्या लाईव्हला. लय नवीन पोरी जमा केले आई तू. लय नवीन पोरी जमा केल्या म्या तुझ्यासाठी, तुझ्यासाठीच केल्या म्या जमा. आणि काहून काढून राहिला तू लाईक? कशाला काढून राहिला तू? चोवीस लाईक होते म्हटलं हा, चोवीस लाईक होते आत्ताच, पंचवीस लाईक होते आत्ताच. आताच दे नाही तर शाप देतो मी तुला, सांगून राहिली. नाही तर सगळेच लाईक जातील व माय. कसं करू बाई मी? बाई मावशी लाईव्ह बंद करून परत चालू कर. अरे देवा, पाय व वीसच राहिले. थांब बाई.